जय हरी विठ्ठल. नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आषाढी एकादशी विशेष पंढरीच्या प- विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. विठूचा गजर चाले पंढरपुरात, विठूचा गजर चाले पंढरपुरात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. विठूचा गजर चाले पंढरपुरात, विठूचा गजर चाले पंढरपुरात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. चंद्रभागे तीरी विठ्ठल तो उभा, भान हरे पाहताच पंढरीची शोभा. चंद्रभागे तीरी विठ्ठल तो उभा, भान हरे पाहताच पंढरीची शोभा. युगे अठ्ठावीस उभा कटेवरी हात, युगे अठ्ठावीस उभा कटेवरी हात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. विठूचा गजर चाले पंढरपुरात, विठूचा गजर चाले पंढरपुरात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. जनाबाईला राणी गोवऱ्या वेचू लागला, दळण कांडण सखुबाईचे मदतीला धावला. जनाबाईला राणी गोवऱ्या वेचू लागला, दळण कांडण सखुबाईचे मदतीला धावला. भाजी खुडू लागे सावत्याच्या मळ्यात, भाजी खुडू लागे सावत्याच्या मळ्यात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. विठूचा गजर चाले पंढरपुरात, विठूचा गजर चाले पंढरपुरात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. भक्तिभावे शरण जाऊ विठुरायाचे, सत्वर तो येई धावून भक्तांच्या हाकेला. भक्तिभावे शरण जाऊ विठुरायाला, सत्वर तो येई धावून भक्तांच्या हाकेला. सांगे हेमा विठुरायाशी ठेवा सुखात, सांगे हेमा विठुरायाशी ठेवा सुखात. आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. विठूचा गजर चाले पंढरपुरात, विठूचा गजर चाले पंढरपुरात. आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात, आषाढीच्या वारीला गर्दी लाखात. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.